आपट्याची पाने, झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याच्या शुभदिनी सुखसमृद्धी लाभो तुमच्या जीवनी. नवरात्री व विजयादशमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री एम ए नावळेकर साहेब, शाखा अभियंता, बांधकाम विभाग, पंचायत समिती, राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यावर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळे राजकीय सामाजिक संस्थांच्या वतीने सध्या हळदी कुंकू कार्यक्रमाची चढाओढ सुरू आहे. त्यात दिले जाणारे वाण, मनोरंजनाचा कार्यक्रम, स्पर्धा यामुळेही त्यांची चर्चा होते. मात्र राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर येथे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख व सोळांकूर जिल्हा परिषद मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार सुरेशराव चौगले आणि सामाजिक कार्यकर्त्या सौ दीप्ती सुरेशराव चौगले यांच्या पुढाकाराने झालेल्या हळदीकुंकू कार्यक्रमात महिलांना सहभागी करून त्यांचा सन्मान करण्यात आला. याची चर्चा या परिसरात जोरदार झाली. जुन्या रूढी परंपरांना फाटा देत समाजामध्ये प्रबोधनातून सकारात्मक संदेश देण्याचा प्रयत्न सावर्डे पाटणकर गावामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आला. समारंभापूर्वी दुर्गामातेची आरती सुरेशराव चौगले आणि सौ दीप्ती सुरेशराव चौगले यांच्या हस्ते करण्यात आली. समारंभापूर्वी दुर्गामातेची आरती सुरेशराव चौगले आणि सौ दीप्ती सुरेशराव चौगले यांच्या हस्ते करण्यात आली. या हळदी कुंकू कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्त्या सौ दीप्ती सुरेशराव चौगले यांनी सावर्डे पाटणकर गावातील महिलांसोबत मनमोकळ्या गप्पा मारत महिलांच्या आरोग्याच्या व वेगवेगळ्या समस्या जाणून घेतल्या. महिलांना आपल्या जीवनात सक्षमपणे उभे राहण्यासाठी व्यवसाय सुरू करणे, गावातील महिलांना गावातच रोजगार उपलब्ध करून देणे यासाठी शासनाच्या विविध योजना सुरू करण्यासंदर्भात मार्गदर्शन केले. त्यानंतर श्री जय भवानी दुर्गामाता मंडळाने घेतलेल्या होम मिनिस्टर स्पर्धेत सहभाग घेतलेल्या महिलांना सुरेशराव चौगले आणि सामाजिक कार्यकर्त्या सौ दीप्ती पाटील यांच्या हस्ते पर्सचे वाटप करण्यात आले. यावेळी श्री जय भवानी दुर्गामाता नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष सचिन गोसावडेकर, उपाध्यक्ष उद्धव देसाई, राधानगरी तालुका युवा सेनेचे अध्यक्ष रणजित काशीद, युवा नेते प्रल्हाद देसाई, ग्रामपंचायत सदस्य सुनील गुरव, राधानगरी तालुका शिवसेनेच्या महिला उपाध्यक्षा सौ शैलजा कांबळे, उपतालुका प्रमुख उत्तम शेटके, सरवडे शहर प्रमुख भाऊ रेपे, महिला विभाग प्रमुख सौ अर्चना वराळे, विभाग प्रमुख रामचंद्र पाटील तसेच मंडळाचे पदाधिकारी मनोहर देसाई, प्रकाश गोसावडेकर, जयसिंग गोसावडेकर, अमर गोसावडेकर, अशोक गोसावडेकर, शरद गोसावडेकर, अक्षय गोसावडेकर, हर्षवर्धन गोसावडेकर, राजवर्धन गोसवा गोसावडे, सिद्धार्थ गोसावडेकर, प्रसाद देसाई, संतोष देसाई, ओमकार सुतार आदी पदाधिकारी उपस्थित होते. आभार युवा नेते प्रल्हाद देसाई यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे आमचे उपजिल्हा प्रमुख सुरेशराव चौगले साहेब यांची मिसेस दीप्ती चौगले दीप्ती चौगले आज जो मंडळानं महिलांच्या हळदी कुंकू कार्यक्रम आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या माध्यमातून आम्ही आम्हाला आरतीचा जो मान दिला त्याच्याबद्दल सुरुवातीला आम्ही त्यांचं आभार मानते. आणि आज या गावामध्ये जे रोजगाराचा प्रश्न आहे की महिलांच्या रोजगाराचा असेल किंवा आरोग्याचा असेल, त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करेन. यासाठी साहेबांनी आमच्या खिंडी वरवडे येथे प्राथमिक आरोग्य केंद्र उभारले आहे, ज्या माध्यमातून ऐंशी रुपयामध्ये सर्व सोयीसुविधा, ज्या काही आरोग्याविषयक समस्या असतील त्या सोडवण्याचा साहेब प्रयत्न करतायत. आणि दुसरा प्रश्न राहिला जो महिलांचा रोजगार, तो रोजगारासाठी ज्या काही नवीन संधी असतील त्या उपलब्ध करून देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करेन. आणि महिलांच्या बचत गटाच्या असतील किंवा विविध काय त्यांना एखादा रोजगार असेल किंवा एखादा त्यांना गृहउद्योग जर काढायचा असेल तर त्यासाठी आम्ही प्रयत्न प्रयत्नशील नेहमी राहू आणि नक्की त्यांच्यासाठी प्रयत्न करू. या सगळ्या समस्यांचा आमचे साहेब वरपर्यंत जाऊन त्यांचा पाठपुरावा करतील याची मला खात्री आहे. आणि महिलांना ज्या काही समस्या असेल त्या आमच्यासमोर त्यांनी मांडाव्यात, त्या प्रयत्न पूर्ण करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.